कपाळावर रेखाटलेलं आडवं कुंकू, चेहऱ्यावरचं खानदानी सौंदर्य, अतीव निरागस पण बोलके डोळे आणि चेहऱ्यावरचं निखळ हसू. एका हातात ऐरणीची दोरी आणि दुसऱ्या हातानं भाता चालून डोईवरचा पदर सावरत ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे गाणं म्हणणारी घरंदाज स्त्री. बघताच कुणालाही मोहिनी पडावी. जितके त्यांचे डोळे बोलके होते त्याहून बोलका होता त्यांचा अभिनय. निव्वळ डोळ्यानं पब्लिक घायाळ करणारी अभिनेत्री अशी त्यांची ओळख. आता इतकं सगळं सांगितल्यावर त्यांचं नाव आणि काय वेगळं सांगावं. तब्बल पाच दशकं मराठी चित्रपटसृष्टीला पडलेलं सुखद स्वप्न म्हणजे jayshree gadkar. एका साध्या कोकणी कुटुंबात जन्मलेली मुलगी, पण आपल्या गायनाच्या आणि अभिनयाच्या जोरावर त्यांनी चित्रपटसृष्टीचा ब्लॅक अँड व्हाईट एरा अक्षरशः अधिराज्य गाजवल्यासारखा जगला. आपल्या नृत्यकलेच्या जोरावर त्यांनी साकारलेली प्रत्येक लावणी हिट ठरली. पण त्यांची लावणी ही सोज्वळ आणि घरंदाज वाटायची, बहिणाबाईंच्या मुक्तछंदातल्या कवितेसारखी. फक्त लावणीच नाही तर त्यांनी साकारलेलं प्रत्येक पात्र अजरामर ठरलं. मग ती मोहित्यांची मंजुळा असो नाहीतर रामायणातली कौशल्या. मराठीच नव्हे तर गुजराती, तमिळ, भोजपुरी आणि पंजाबी सिनेमात देखील जयश्रीताईंनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. आजच्या या व्हिडिओत आपण jayshree gadkar या महान कलासम्राज्ञीच्या कारकिर्दीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, jayshree gadkar यांचा जन्म करवारच्या सदाशिवगडचा, पण वडिलांनी त्या पाच वर्षांच्या असताना पोटा पाण्यासाठी मुंबई गाठली. मग त्यांचं पुढचं शिक्षणही सगळं मुंबईतच झालं. तशा jayshree gadkar ह्या अभ्यासात हुशार, पण पैशांअभावी मनात असूनही त्यांना पुढं काही शिकता आलं नाही. jayshree gadkar यांना जन्मजात गोड गळा लाभला होता. शिवाय नृत्याची आवड असल्यामुळं त्या नृत्यही उत्तम शिकल्या होत्या. jayshree gadkar यांना नाटकं, सिनेमा पाहण्याची प्रचंड आवड होती. लहानपणी खाऊसाठी जमवलेल्या पैशातून त्या चोरून सिनेमाला जायच्या. दर आठवड्याला त्यांचा एक तरी सिनेमा ठरलेला असायचा. पण एक दिवस जवळ पैसेच नाहीत म्हणून त्यांनी चक्क आईच्या पर्समधून पैसे काढून सिनेमा पाहिला. पण ते प्रकरण त्यांना चांगलं चांगलं टाळलं. आईनं जेव्हा त्यांना फटकावलं तेव्हापासून त्यांचं हे चोरून सिनेमा पाहणं बंद झालं. पण त्यांचं आणि सिनेमाचं नातं तेवढ्यावर संपलं नाही. थोडा काळ लोटला. मराठीतले प्रसिद्ध दिग्दर्शक व्ही शांताराम एकदा त्यांच्या झनक झनक पायल बाजे या चित्रपटासाठी बॅक डान्सर म्हणून जयश्री यांना काम मिळालं. त्यावेळी त्या अवघ्या तेरा वर्षांच्या होत्या. पण आपण रुपेरी पडद्यावर दिसणार, शिवाय व्ही शांताराम यांसारख्या नामांकित दिग्दर्शकांच्या चित्रपटात म्हणून त्या खरं तर हरवून गेल्या होत्या. ती त्यांना चित्रपटात मिळालेली पहिली संधी, ती सुद्धा ॲज अ बॅकग्राऊंड डान्सर म्हणून.
पुढं एकदा रशियाचे नेते क्रुश्चेव हे भारत भेटीवर आले असताना पुण्यात त्यांच्या स्वागतोत्सवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमात jayshree gadkar यांनी घनश्याम सुंदरा आणि लटपट लटपट तुझं चालणं या गाण्यावर नृत्य सादर करून धमाल उडवून दिली होती. त्याच दरम्यान पुण्यातील एक छायाचित्रकार राम देवताळे यांनी jayshree gadkar यांची छायाचित्र काढून त्यांच्या स्टुडिओमध्ये लावली. पुढं ती छायाचित्र दिनकर पाटील यांच्या बघण्यात आली. पण चित्रपटात फक्त नृत्य नाही तर अभिनयही करायला मिळावा अशी jayshree gadkar यांची इच्छा होती. त्यांच्यातला कलाकार अभिनयाची संधी शोधत होता. सिनेमाच्या मुख्य पात्रात स्वतःला पाहत होता. पण बराच काळ लोटून त्यांना तशी संधी काही मिळत नव्हती. दरम्यानच्या काळात त्या सिनेमाच्या भरोशावर न राहता मिळेल त्या नाटकात निदान नृत्य स्पर्धेत भाग घेतच राहिल्या. पुढं मग वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांना भालजी पेंढारकर लिखित आणि राजा परांजपे दिग्दर्शित गाठ पडली ठकाठका या सिनेमात नायिका म्हणून पहिला ब्रेक मिळाला. भालजी पेंढारकर आणि राजा परांजपे यांनी त्यांच्यातली प्रतिभा ओळखली होती. भालजी पेंढारकर म्हणजे कोळशाच्या खाणीतून हिरा शोधून काढणारा अवलिया. jayshree gadkar यांनी त्यांचा पहिला पिक्चर वाजवला. पुढं त्यांनी आई मला क्षमा कर आणि पहिलं प्रेम या चित्रपटातही प्रमुख भूमिका साकारल्या. पण त्यांना खरी ओळख मिळाली ते सांगते ऐका ह्या एकोणीसशे एकोणसाठ साली आलेल्या लावणीपटातून. तमाशाचा सवाल जवाब पॅटर्न डोळ्यापुढे ठेवून सांगते ऐका सिनेमाची कथा गुंफली होती. गो ग पारखी यांनी इसवी सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये सांगते ऐका नावाची एक कादंबरी लिहिली होती. कादंबरी लिहिण्यापूर्वीच त्या कथेवर पारखी यांनी सिनेमा काढण्याचा एक असफल प्रयत्न केला होता. नंतर अनंत माने यांनी त्या कादंबरीवर सांगते ऐका हा चित्रपट निर्माण केला. सांगते ऐका हा मराठी चित्रपट सृष्टीतील सर्वात जास्त काळ म्हणजे सलग एकशे एकतीस आठवडे चाललेला एक सुपरहिट सिनेमा होता. पुणे इथल्या विजयानंद टॉकीजमध्ये त्या सिनेमानं केलेला विक्रम अद्याप कुणीही मोडला नाही. jayshree gadkar यांनी निव्वळ डोळ्यांच्या जीवावर अख्खा सिनेमा पेलला होता. पब्लिक त्या निरागस डोळ्यांना भुलून पुन्हा पुन्हा सिनेमा पाहायला थिएटरमध्ये माघारी येत होतं. ती अभिनयाची परिसीमा होती. सिनेमातली सगळीच गाणी हिट होत होती. पण बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला या लावणीनं अक्षरशः सगळ्यांना वेड लावलं होतं. संगीतकार राम कदम यांचं बहारदार संगीत आणि त्यावर jayshree gadkar यांच्या आदा काळीच फेक परफॉर्मन्स होता. आजच्या काळात करोडो रुपये खर्चून तयार केलेल्या झंकी पंकी आयटम सॉन्ग पण त्यापुढं पाणी कम चायत. त्या चित्रपटापासून मराठी चित्रपटसृष्टीत लावणीपटाची लाट सुरू झाली होती. त्या सिनेमानं जयश्रीताईंना मराठी सिनेसृष्टीत अढळ स्थान मिळवून दिलं.
त्याशिवाय पुण्याच्या विजयानंद चित्रपटगृहात तो चित्रपट तब्बल एकशे बत्तीस आठवडे चालला होता. त्यानंतर सवाल माझा ऐका यासारख्या तमाशाप्रधान चित्रपटात त्यांनी अजरामर भूमिका केली. त्यांनी पडद्यावर साकारलेली लावणी गाजण्याचं अजून एक कारण म्हणजे jayshree gadkarांची लावणी घरंदाज होती. त्यात एक खानदानी अदब होती. सवाल माझा ऐका या चित्रपटात बोर्डावरच्या सवाल जवाबात पित्याला एका सवालाचं उत्तर देणं कठीण होतं. त्या पराभवामुळं नायिकेच्या पित्याला बोर्डावरच लुगडं नेसवलं जातं. तो अपमान मुलीच्या जिव्हारी लागतो. तेव्हा ती मुलगी ते लुगडं उतरवून पुन्हा एकदा पित्याच्या डोक्यावर स्वाभिमानाचा फेटा चढवण्याची आन घेते. ती मुलगी म्हणजेच चित्रपटाची नायिका jayshree gadkar. सिनेमात तो सीन पाहताना अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो. तेव्हा मराठी चित्रपटांचा केंद्रबिंदू हा ग्रामीण जीवनाशी जास्त निगडीत होता. बारा बुलतेदारीवर आधारित सिनेमांची तेव्हा चलती होती. बारा महिने अठरा काळ चालू असणाऱ्या कष्टातनं चार क्षणांचा विरंगुळा म्हणून गावाकडची माणसं सिनेमा पाहायला जायची आणि jayshree gadkar त्यांचा अजिबात भ्रमनिरास होऊ द्यायच्या नाहीत. सिनेमात नऊवारी नेसून बारा बलुतेदारांची घरंदाज स्त्री म्हणून jayshree gadkar यांना प्रेझेंट केलं जायचं आणि त्यासुद्धा तितक्याच ताकदीनं त्या भूमिका साकारायच्या. पुढं त्यांनी साधी माणसं, पवनाकाठचा धोंडी, पाटलांची सून, घरकुल यासारख्या चित्रपटातून प्रमुख भूमिका केल्या. एक गाव बारा भानगडी हा सुद्धा त्यांचा विशेष गाजलेला सिनेमा. वाढत्या लोकप्रियतेबरोबरच अनेक पुरस्कारही त्यांच्या नावे होत गेले. मराठी चित्रपटसृष्टी गाजवल्यानंतर त्यांना अनेक भाषांमधून चित्रपटांच्या ऑफर मिळू लागल्या. एकोणीसशे एकसष्ट साली धीरूभाई देसाईंनी हिंदी चित्रपट सारंगा बनवला. त्याच्या शीर्ष भूमिकेत jayshree gadkar होत्या. नायिका म्हणून हिंदी पडद्यावरील तो त्यांचा पहिला चित्रपट. मधुबाला, मीना कुमारी, साधना अशा अनेकविध दिग्गज नायिकांच्या स्पर्धेत jayshree gadkar हे नाव त्यावेळी अभिमानानं हिंदी पडद्यावर नायिका म्हणून महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतं. सारंगाच्या यशामुळे त्यांना अनेक हिंदी चित्रपटांमधून ऑफर येत गेल्या. पण निव्वळ यशासाठी म्हणून जयश्रीताईंनी कधीही आपल्या आवडीनिवडीशी, संस्कृतीशी कुठलीही तडजोड केली नाही. मनाला न पटणारी आणि अनैतिक वर्तन करणाऱ्या महिलेची भूमिका त्यांनी पडद्यावरही कधीच साकारली नाही. म्हणूनच कदाचित आजही त्यांना पाहिलं की प्रत्येकाला त्यांच्यात सोज्वळ स्त्रीचं दर्शन होतं. हिंदी पडद्यावर चालणाऱ्या व्यावसायिक स्पर्धेच्या यशाचे ठोकताळे त्यांना कधीच मंजूर नव्हते. पण हिंदी आणि मराठी पडद्यावरील पौराणिक कथांवरील आधारित चित्रपटात रामायणातील कौशल्या, सती, सावित्री, पार्वती, लक्ष्मी या भूमिकांसाठी jayshree gadkar हेच नाव प्रामुख्यानं समोर होतं. रामायणातील श्रीरामांच्या आईचा जेव्हा विचार सुरू होता तेव्हा रामानंद सागर यांच्या डोळ्यापुढे एकच सात्विक नाव होतं आणि ते म्हणजे jayshree gadkar.
पण तेव्हा सुद्धा एक गंमत झाली होती म्हणे. म्हणजे जेव्हा रामानंद सागर यांनी त्यांना कौशल्याच्या भूमिकेसाठी विचारलं होतं तेव्हा जयश्रीताई त्यांच्याकडे मला कैकईची भूमिका द्या म्हणून हट्ट धरून बसल्या होत्या. तेव्हा रामानंद सागर जयश्रीताईंना म्हणाले होते, जर मी तुला कैकईची भूमिका दिली तर तुझे फॅन्स मला शिव्या घालतील, पण जर तुला ही कैकईची भूमिका करायची असेल तर मला आधी तू कौशल्य शोधून दाखव. जयश्रीताईंना माहिती होतं त्यांच्यापेक्षा दुसरं कुणी श्रीरामांच्या आईच्या कॅरेक्टरला न्याय देऊ शकणार नाही. पुढं त्यांनी तो रोल केला, कौशल्या माता अजरामर झाली. इतकंच काय तर खूप कमी लोकांना हे माहिती असेल की रामायण मालिकेत त्यांच्या पतीची म्हणजेच राजा दशरथ यांची भूमिका साकारणारे बाळ धुरी हे खऱ्या आयुष्यात सुद्धा जयश्री त्यांचे पती होते. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्या दोघांनी लग्न केलं होतं. लग्नानंतरही दोघांनी आपली अभिनय कला उत्तमरित्या जोपासली. मराठी चित्रपटातले भूमिका करत असताना jayshree gadkar यांनी अण्णासाहेब घाडगे यांच्या सासर माहेर चित्रपटाचं दिग्दर्शनही केलं. चित्रपट यशस्वी झाला आणि दिग्दर्शिका होण्याचं त्यांचं स्वप्नही साकार झालं. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली त्या चित्रपट निर्मिती क्षेत्रातही उतरल्या. निर्मिती, कथा, दिग्दर्शन, अभिनय अशा भूमिका उत्तम सांभाळून त्यांनी चित्रपट बनवला अशी असावी सासू. आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अडीचशे चित्रपटातून भूमिका केल्या. स्त्रीचा स्वाभिमान, स्त्रीचा सूड, स्त्रीची माया, ममता अशा सगळ्या भावभावनांना त्यांनी पडद्यावर संवेदनशीलपणे जिवंत केलं. याचबरोबर चित्रपट क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या ध्वनी, संकलन, चित्रीकरण, प्रकाश योजना या तांत्रिक बाबीही त्या शिकत गेल्या. हिंदी, गुजराती, मारवाडी, पंजाबी, भोजपुरी, कन्नड, तेलुगू या भाषांमधल्या चित्रपटातूनही त्यांनी अभिनय केला. शहरी तसंच ग्रामीण मराठमोळ्या मराठी बोलीभाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं. त्या जेव्हा चित्रपट जगतात आल्या तेव्हा अनेकांना वाटत होतं की साध्या सरळ भांगाची अपुऱ्या नाकाची पोरगी कुठली नायिका होणार, पण त्या पोरीनं तब्बल पाच दशक सगळी चित्रपटसृष्टी दणाणून सोडली. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतल्या त्यांच्या त्या चौफेर आणि प्रदीर्घ कारकिर्दीची दखल घेऊन तीस एप्रिल दोन हजार तीन रोजी महाराष्ट्र शासनानं त्यांना व्ही शांताराम पुरस्कार प्रदान केला. त्यापूर्वीही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गदिमा पुरस्कार, दोन हजार एक मध्ये झी अल्फा गौरव पुरस्कार, दोन हजार चार साली जनकवी पी सावळाराम स्मरणार्थ गंगा जमुना पुरस्कार, दोन हजार पाच मध्ये Samaj Darpan cine and T V artist तर्फे दिला जाणारा सिंता पुरस्कार यासह अनेक महत्त्वाचे पुरस्कार सन्मान त्यांना लाभले. पण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार आठ रोजी काळानं त्यांच्यावर घाला घातला आणि मराठी सिनेमातलं एक सोनेरी पान कायमचं आसमंतात विलीन झालं. त्यावेळी त्या फक्त सहासष्ट वर्षांच्या होत्या.
तर अशा या बावन कशी सोन्याची खाण असणाऱ्या jayshree gadkar यांचा हा संपूर्ण चित्रपट प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.